तुम्ही एका एकरसाठी का होईना पण हा प्रयोग करून बघा. आता बरेचसे शेतकरी मी सांगितलं की फक्त युरियाचा वापर करतात, परंतु तुम्ही युरियाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, परंतु एका एकरसाठी का होईना परंतु तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे खत व्यवस्थापन करून बघा, निश्चितपणे तुमच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसणारच. कणीस आहे त्या कणसाची साईज वाढून त्याची जी काही लांबी आहे ती लांबी वाढते, परिणामी जे काही दाणे आहे ते आकर्षक रंगाचे, त्यानंतर वजनदार टणक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जर अशी जर अवस्था आपल्या मका पिकामध्ये जर असेल तर निश्चितपणे आपल्याला एका एकरामध्ये 50 क्विंटल मका 100%. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मका पिकाला पहिला खताचा डोस कोणता द्यावा, अर्थात बेसल डोस कशा प्रकारे आपल्याला मका पिकाला द्यायचा आहे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर मका उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपला मक्काचा पहिला बेसल डोस म्हणा किंवा मग खताचा पहिला डोस जर त्या ठिकाणी चुकला, म्हणजे आपण म्हणतो की खत व्यवस्थापन जर चुकलं तर उत्पादन मात्र 100% उकलं. ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन प्रॉपर पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करायचं आहे जेणेकरून आपलं जे काही मकाचं पीक आहे ते मकाचं पीक त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जोमदार वाढेल, त्याचा जो काही धांडा आहे तो धांडा बारीक न राहता त्या ठिकाणी जाडसर बनेल. परिणामी भविष्यामध्ये जो काही वारा सुटतो किंवा मग त्या ठिकाणी गारपीट वगैरे होत असते किंवा अशा प्रकारचं जे काही नैसर्गिक संकट शेतकऱ्यांवरती येऊन त्या ठिकाणी वाऱ्यामुळे जे काही मक्का भुईसपाट होत असेल तर ती मक्का त्या ठिकाणी पडू नये यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला खत व्यवस्थापनच त्या ठिकाणी प्रॉपर पद्धतीनं करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर त्या ठिकाणी खत व्यवस्थापन जर व्यवस्थितरित्या जर केलं, त्या ठिकाणी योग्य वेळी जर केलं, भेसल डोस जर आपण त्या ठिकाणी जर दिला व्यवस्थितरित्या तर त्या ठिकाणी आपला जो काही मक्का आहे तो मक्का भविष्यामध्ये आपल्याला उत्पादन प्रचंड प्रमाणामध्ये देत असतो. म्हणजे त्याची साईज वाढणे, त्याच्यानंतर जे काही कणीस आहे त्या कणसाची साईज वाढून त्याची जी काही लांबी आहे ती लांबी वाढते, परिणामी जे काही दाणे आहे ते आकर्षक रंगाचे, त्यानंतर वजनदार टणक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जर अशी जर अवस्था आपल्या मका पिकामध्ये जर असेल तर निश्चितपणे आपल्याला एका एकरामध्ये 50 क्विंटल मका 100% होऊ शकते. त्यामुळे खत व्यवस्थापन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, तर तोच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा. आता शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये शेणखताचा वापर केला नसेल किंवा मग अत्यंत कमी प्रमाणामध्ये केला असेल तर त्या शेतकरी बांधवांसाठी खत व्यवस्थापन कसं असणार आहे की त्या ठिकाणी तुम्ही 2-10-26-26 च्या बॅग घ्यायचा आहे.
नत्र, स्फुरद, पालाश हे जे काही मुख्य अन्नद्रव्य आहे, मग तुम्ही नत्र, स्फुरद, पालाश कोणत्याही प्रकारचं मुख्य अन्नद्रव्य असणार कोणत्याही प्रकारची बॅग घेऊ शकता. फक्त नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक आपल्याला त्यामध्ये असावेत. शेतकरी बांधवांनो, 2-10-26-26 बरोबर आपल्याला एक युरियाची बॅग घ्यायची आहे आणि सोबत 25 किलोचं मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची एक किट आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हा एकत्र बेसल डोस आपण तयार करून आपल्या मक्का पिकाला त्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होणार आहे की त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे त्यामुळे आपली जी काही मक्का पिवळी पडणे असेल किंवा जे काही दुय्यम घटक असतात किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्य असतात तर ते आपल्या पिकांना मुख्य अन्नद्रव्याबरोबर मिळतात. तर त्यामुळे काय होईल की आपलं जे काही मक्काचं पीक आहे ते मक्काचं पीक अगदी जोमदार त्या ठिकाणी वाढेल, रोग प्रतिकारक शक्तीने ते अत्यंत प्रबळ त्या ठिकाणी बनेल. याचा परिणाम असा की भविष्यामध्ये आपल्याला उत्पादन हे प्रचंड प्रमाणामध्ये होईल. शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये म्हणा किंवा मग थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणा, किमान जास्त प्रमाणामध्ये शेणखताचा वापर आपल्या शेतामध्ये केलेला आहे, तर अशा शेतकरी बांधवांसाठी खत व्यवस्थापन कशा पद्धतीने असणार आहेत तर ते सुद्धा या ठिकाणी सांगतो. शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये शेणखताचा वापर केला त्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी एक 10-26-26 घ्यायचा आहे, एक युरियाची बॅग घ्यायची आहे आणि एक त्या ठिकाणी 25 किलोची मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे 25 किलोचं सूक्ष्म अन्नद्रव्य घेऊन आपल्याला तो बेसल डोस आपल्या मका पिकामध्ये टाकून द्यायचा आहे. आता बरेचसे शेतकरी काय करतात, फक्त प्लेन त्या ठिकाणी युरिया टाकून देतात, एका एकरासाठी एक गोणी त्या ठिकाणी टाकून देतात. परंतु अशाने काय होणार आहे की जे काही आपल्या मका पिकाला आवश्यक पोषण तत्व आहेत तर ते त्या ठिकाणी मिळत नाही. आता बोलल्या जातं की मकाचं पीक एक खादाड पीक आहे, त्यामुळे त्याला जेवढं तुम्ही द्याल तेवढं ते अन्न ग्रहण करेल आणि जेवढं अन्न ग्रहण करेल तेवढं मात्र ते आपल्याला उत्पादन देईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, निश्चितपणे तुम्ही एका एकरसाठी का होईना पण हा प्रयोग करून बघा. आता बरेचसे शेतकरी मी सांगितलं की फक्त युरियाचा वापर करतात, परंतु तुम्ही युरियाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, परंतु एका एकरसाठी का होईना परंतु तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे खत व्यवस्थापन करून बघा, निश्चितपणे तुमच्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली दिसणारच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.